जय श्रीराम भावांनो, नमस्कार. मी तुमचा Vishal Vk. तर आपला आज पहिला ब्लॉग आहे, ब्लॉग आपण सुरू करत आहे पहिला. तर चला मग. तरी भावांनो, आपला आज पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिल्या व्हिडिओला फुल सपोर्ट करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बस हीच इच्छा आहे. तर भावांनो, आपल्याला तर रेल्वे भेटलेली आहे, तर आपण आता रेल्वेतून जात आहे सोलापूर ते विजापूर. तर फुल मजा येणार आहे. तर आपली गाडी आता निघाली आहे, तुम्ही बघू शकता. मी गाडीतच आहे आता. हवामान येताना खूप हैराण झालं, खूप खूप मजा आली. आत्ताचं सीन खरं खूप आठवण राहणार आहे, कारण की मी ते शूट करायचं राहिलं गेलं, नाहीतर खूप मजा आली असतं. कारण की ते आत्ताचं सीन खरं फुल मजाच होतं. आम्हाला झालं खूप उशीर, उशीर झाल्यानंतर आम्ही रेल्वेत चालती गाडी पकडलो, चालती गाडीमधून फास्ट पळत आलो, त्याबरोबर भेटलं आपल्याला रेल्वे, नाहीतर आज सुटलाच असतं 100%. तरी चालतंय, आपण गाडीतच आहे आता, फुल मजा येणार आहे पुढचं. आणि आपण विजापूरला फिरायला जाणार आहे, तर पुढे मग दाखवतो तुम्हाला सगळंच, तुम्ही बघत राहा. गाडी आता थांबलेली आहे, तर आपण आता होटगी स्टेशनला आलो आहे. तर गाडी थोडं थांबलेली आहे, पूर्ण आपण मागच्या डब्यात आहे पूर्णच्या पूर्ण, कारण की अगोदर आम्ही आलो होतो तो पळत पळत तो पुढच्या डब्यात बसलो होतो. मग आता आपली आपली गाडी भेटलेली आहे, तर चला तर. तरी भावानो, आता भीमा नदी आली आली आहे, तर आपण आता भीमा नदीपाशी बघू शकता तुम्ही. आपण विजापूरला पोचलो आहोत. तर आत्ताच गाडीतून जस्ट उतरलो मी. तर आता आपण आता मावशीच्या घरी जाणार आहे. मग जाऊन थोडं फ्रेश वगैरे होऊन मग आपण एक लग्नाला अटेंड करणार आहे. मग लग्न अटेंड झाल्यानंतर आपण पुढचं शूट तुम्हाला अजून दाखवतो मी. तर पूर्ण लास्टपर्यंत बघत राहा. पुन्हा आता विजापूर स्टेशनमधून बाहेर आलेलो आहो. तर आता बाहेरून आपण सीधा आता मावशीकडे रिक्षाने जाणार आहे. तर आता रिक्षा हुडकत आहे, तर रिक्षा बघून आपण निघत आहे आता. तर हे बघू शकता तुम्ही, स्टेशनच्या बाहेरच आहे मी. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो आहोत.
तर आता आपण घरी आलो आहोत. आता फ्रेश वगैरे झालो आहे थोडं बहुत मी. मग आता आपण जाणार आहे लग्नाला. तर लग्न तर भावांनो, आता जस्टच घरी आलो आहे. तर बाकीचं काय शूट करायला भेटलं नाही, फक्त रेल्वेतून जाणं येणं तेवढंच. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आपला पहिलाच ब्लॉग आहे. तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग हे बघून मला नक्कीच तुम्ही सांगा. तर सर्वांना धन्यवाद.